धुळे जिल्हा परिषदेची स्थायी सभा खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न. याबाबत अधिक वृत्त असे की दिनांक 14 फेब्रुवारी 2024 रोजी बुधवारी दुपारी 2 वाजता जिल्हा परिषदेच्या कैलासवासी यशवंतराव चव्हाण सभागृहात स्थायी सभा संपन्न झाली. सदर सभेस स्थायी समिती अध्यक्ष तथा जिल्हा परिषद अध्यक्षा धरतीताई देवरे, सचिव तथा उपमुख्य कार्यकारी अधिकारी BS Aklade, अतिरिक्त उपमुख्य कार्यकारी अधिकारी चंद्रकांत पवार, जिल्हा परिषद सदस्य सौ सोनाली कदम, जिल्हा परिषद सदस्य सभापती कैलास पावरा, सभापती हर्षवर्धन दैते, सभापती महावीर सिंह रावल आदी सर्व अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सदर बैठक घेण्यात आली. या बैठकीत एकूण 10 विषयांवर चर्चा करण्यात आली, ज्यात प्रामुख्याने सन्माननीय सदस्यांचे रजा मंजुरीबाबत विचार करणे, विषय समित्यांचे मागील सभेत झालेल्या ठरावावरील कार्यवाही आढावा घेणे, शासन निर्णय, शासन परिपत्रक वाचन, काळखेडे ते अजंग रस्त्या झालेल्या कामाची निविदा स्वीकृत बाबत विचार करणे, पंचायत राज कार्यक्रम मूळ अंदाजपत्रकात स्थायी समिती सभेत मंजूर करणे, बांधकाम विभागाकडील कामाच्या वेपगत सुरक्षा अनामत रक्कम परत करण्यास मान्यता देणे, ग्रामीण पुरवठा विभागातील कामांच्या वेपगत सुरक्षा अनामत रक्कम परत करणे मान्यता देणे, लघुसिंचन अनामत रक्कम परत करणे मान्यता देणे व आयत्या वेळच्या विषयांवर चर्चा करून आदी विषयांवर या ठिकाणी चर्चा करण्यात आली.